गंगे, ये गंगे.
आले.
अरे काय नाही, काय चाललं नुसतं येऊन जाऊ, नुसतं किचन नुसतं किचन. काय त्या किचन मध्ये नुसतं मरण लागलं काय नाही.
काय नुसतं ओरडत राहते काय माहिती काय काय
काय अगं गावात चाललोय. हा मग काय काय आणायचंय का नाही?
जावा की. आणि भाकरी बांधून शेताला जायचं नाही का?
हा शेतात जाय मस्त, तू शेतामध्ये कामदारी नाही माहिती आहे मला.
हा शेतात चालले होते.
हा काय आणायचंय?
काय आणायचं नाही, बायकांना घेऊन या आणि मूठ ढुसून येऊ नका, फक्त व्यवस्थित या,
म्हणजे तू आता काही अं, अशा गोष्टी करायला लागली काय? तुला नवऱ्यावर काय विश्वास विश्वास आहे का नाही?
लवकर या. लागतं तिकडे बायका
मुत म्हणजे काय, मला तिकडे बाया नुसत्या मुतच देतात. हा
लवकर जा ना, लवकर आणा.
किती बाया आणायच्या?
पाच झालं पाहिजे ना आजच्या आज सगळं.
त्या सुंदरीला आणू का?
हा आणा तिला बोकांडी आणखी काय आला, ज्याला घेऊन यायचं त्याला नाही आणि तर
हा सुंदरी सुंदरी काम चांगलं करीत या ग.
हा जा शेतात त्या लगेच.
हा हा चालेल, मला थोडा टाइम होईल.
मी वाट बघत बसणार नाही, मी येईन नाही तर घरी निघून.
हा हा कामदारी नाही तर
हा कामदारी लवकर या. कुठं गाडलं काय ना जाऊन, अख्खा दिवस माथ्यावर आला, अजून मग बाबाचा पत्त्या नाही, बायका नाही आणि ते नाही, उलटलं तिकडच. काही एक एक जण काही ते जीव देईन माणूस आहे बाई, काय करावं आपण तरी. का म्हणा धामाचं नुसतं दिसतं का नाही काय माहिती इकडनं.
सगळं अंधार अंधार दिसतोय, रात झाली का काय कळत नाही. काय कुठे गेली गंगे? टोपी पडली. झुकेगा नाही साला, झुकेगा नाही साला. गंगे, ए गंगे,
कोण आलं बाई हे स्वांग?
ए गंगे,
कोण आहे स्वांग?
पुष्पा
पुष्पा? कोण बाई पुष्पा?
पुष्पा पुष्पा.
पुष्पा नाही गंगे मी.
अगं तू गंगी है, पुष्पा फ्लावर समझ के क्या, पुष्पा समझ के फ्लावर समझी क्या?
कोण आहे
अगं तुझा गंगी मी
धनी? काय हे पिऊन आलं काय? ढोसली
येऊन नाही ग, आज पुष्पा पिक्चर पाहून आलो.
म्हणून एवढं गेलं सकाळचं, गेलं तर माणूस सकाळचं.
सुंदरी भेटली तिथं थिएटरच्या तिथं, तिला म्हंटल इती का गावात काढायला, ती म्हणती कसलं पुष्पा पिक्चर आलाय तेवढा बघू दे.
पुष्पा पुष्पा
काय पुष्पा पुष्पाचं नाही पान धोडायली तर माणूस नाही राहिलं मला. काय बाय बाय कोणत्या पुष्पाबाईच्या नादाला लागलं काय माहिती ही.
काय ग तोंड जोडी ती तू गंगे? हा पुष्पा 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 समझ के फ्लॉवर समझा क्या?
तर कोण आली नवीन गावामध्ये पुष्पा?
अग गंगे पुष्पा पुष्पा
कोण पुष्पा आली? काय पुष्पा कोण?
अंधार झालाय, कवर काम करते तू हे.
हे काढ
अगं क- मला वाटलं
थोबाडाचा तू घामा घामा वास सुटलाय आणि म्हणते पिलं नाही वास सुटला.
नाही ग, आहे ती सुंदरी भेटलेली तिथं.
सुंदरी भेटली तू. आणि ती पुष्पी कोण आली नवीन आता ही?
आ अगं सगळी लोक बघायला जातात ना तिकडं, तुला यायचं का?
पुष्पी कोण आली? मला नाही बघायची ती पुष्पी फिशपी, तूच बघ.
अगं चल ना, लय भारी आहे.
आणि हे गावात कोण काढायचं
हा झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं साला.
म्हणजे? काय माणूस आहे, घामा घामा वास सुटलाय.
हा
निघ
अगं कवा खुरपायचं हे, चल आपण मजा करून येऊ, चल तू. हा दाखवतो तुला, चल पुष्पा.
जा.
हा
काय पुष्पा कोण बाई पुष्पा ही फार येड लावलं या बाबाला. काही करावा जावा.
अगं तू काय येड्यावानी करती, मी बोलतोय काय, तू ऐकती काय?
मग कोणी पुष्पा?
अरे देवा, अगं तर काय तोंड जोडून घेऊ का माझं?
माझं जोडते मी.
हा मी काय म्हणतोय नी बाया काय ऐकती काय? अगं ऐकून तरी घे, मी कुठं गेलो होतो, कशाला गेलो होतो?
कुठे गेलो होत?
अगं ते पिक्चरचा हाल नाही का?
कोणता हाल?
अगं ते पिक्चर पिक्चर मोठ्या मोठ्या पडद्यावर पिक्चर, हा टाकी टाकी, त्या टाकीच्या तिथं गेलो होतो, तर ती ती सुंदरी भेटली, फार मोकार मेकअप बिकअप नाही नाही ती उभी होती.
टाकी असं सांग का मग.
तिला म्हंटल अगं सुंदरे गावात झांबाडा येते का? तर ती म्हणती नाही बाबा मी आले शांत आहे.
अं, पुष्पा कोणी?
शा- शांत नाही. अगं पुष्पा पिक्चरचं नाव पुष्पा.
मग असं सांगायचं ना पहिलं त्यांनी. मला वाटलं कोणाच्या लफड्यात पडलं.
आणि मग काय तू, तुला मी कावाचं म्हणतो, येते का तू पुष्पा बघायला? हा
मला काय माहिती पुष्पा पिक्चर आहे म्हणून.
बघा आता कोणत्या पुष्पीला मी धरीन? हा तू गंगी एवढी असते ना, कोणत्या पुष्पिका पाहायची माझी हे होईल का?
मला काय माहिती असं. हा आणि सुंदरीला काय करता जाऊन?
हा तर ते सुंदरी आपली लग्नाच्या अगोदरची आपली मैत्रीण आहे ती.
काय मैत्रिणी?
आठवण तू माहेरी कधी गेली का देते आपल्याला चहा पाणी काय आहे, हा बरं घे आवर, चल ये करून.
हा बायकांचं काय आलं?
हा अरे मी काय आता इतके वेळ काय सांग काय सांगतोय तुला?
बायकांचं काय आलं कामावरच्या? पैसे पैसे सारा मुतात गेला ना.
हा
पैसा सगळा मुतच पिऊन आला ना, मग त्यांना काय देणार?
दिवसभर सांगितले व्यथान गाढवा मारला था काय म्हणतात ना, मी काय सांगतोय, पुष्पा काय गेलो आणि तिकडच अख्खा दिवस गेला. जाऊ दे चल, उद्या येऊन जांभाडू.
मग बा-
हा तो इथे पिक्चर बघायला आपण.
मग बायकांकडे गेलेच नाही. जावा तुम्हीच, मी नाही जात.
अगं लई भारी आहे ना, झुकेगा नाही साला.
म्हणजे काय असतं ते?
अं?
म्हणजे काय असतं ते? खायचं असतं का ते?
अं?
खायचं असतं ते?
अगं खायचं नाही, अगं तो असा स्टाईल मारीत असतो, झुकेगा नाही साला.
तिची काय बरगड मोडलेलं आहे काय तिथं?
अरे देवा, अगं बरगडी नाही, त्याच्या इथं नळी घातलेली आहे.
मग नाही कसली कुत्र्या बित्र्याची आहे का?
हा.
<laughs>
अरे देवा, गंगे कोणत्या शाळेत शिकली का गंगे तू? हा, आई बापानी कोणत्या शाळेत शिकवलंय तुला? हा, कुत्र्याच कुत्र्याच्या नळ्या कुठे इकडे घाली त्यात का?
ती होती बा.
हा का भात खाऊ खाऊच तू अशी झाली टम?
मग मला
हा
भातच खायला जात होतो आम्ही अवधनी शेत लय भारी भात राहायचो आकाश करून.
खरं का काय?
हा त्याच्यात टमाटे एवढे मोठे एवढे मोठे मोठे टमाटर राहायचे त्याच्यामध्ये.
हा, तो भातामुळेच एवढी टमटमीत झाली असं काय? हा हा, तरी म्हटलं एवढे पाचवी चार वेळा कशी काय बसली रे देवा.
हा लय भारी लागायचं भात. आम्ही गणपती
कसं पुचकान घातलंय माझ्या आईबापांनी माझ्या गळ्यात. त्याला नुसतं खुर त्याला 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 नुसतं खुरपायचं याड नाही, कुठं फिरायचं नाही कुठं.
गणपती मध्ये तुम्हाला सांगायचं जाऊ द्या आता थांबा भातावरून निघालं तर.
हा
ऐका गणपती आम्ही जेवायला गेलो का
बर, चष्मा कसा आहे सुंदरीने दिलाय. हा हा, तू घालून बघ ना कसं दिसतंय, बघ ना.
सुंदरीन दिला का?
सुंदरी म्हंटली कोणाला देऊ नका, कसं दिसतंय.
सगळं अंधारात झालं की त्यांनी
अगं अंधार ते डोळ्याची झापड काळी नाही व्हावा त्याच्यासाठी लावी त्यात, असं राहू दे. आणि कशी दिसती माझी सुंदरी.
असं त्या अशा आपल्या आपल्या चपले चपले कपडे घालतात ते असंच लावतात हो.
हा आता कशी म्हंटली.
असे ते असते बघा पाण्यात खेळतात ते लोक, असंच असतं ते नाही.
हा ते तशीच असतात. बरं येऊ का मी जाऊन परत एकदा?
कुठं
येतो ना जरा.
काय नका जाऊ आता, निघा घरला.
तलब झाली जरा. हा
आई तोंडाचा वास सुद्धा गेला नाही माणसाच्या.
हा.
वा तिकडे
ऐक ना जरा.
काय ऐक ना, तोंडाचा वास होतोय
येतो येतो जरा घेऊन.
काय थोडी काय नाही, घरला निघा. ते बोचक पडले तिथं खाण्याचं.
येतो येतो मी
चार भाकरी आणल्या होत्या, एक कुत्र्याला टाकली एक म्या खाल्ली.
जाऊन. झुकेगा नाही साला.
हा कसलं काय नाही चाल,
काय झुकेगा नाही साला, खुशाल धकलून देते बाबा.
निघा घरला, मी चालले आता.